ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. अमेरिकेचा ट्रेड वॉर संपूर्ण जगाच्या अर्थकारणाला कुठे घेऊन जाईल याबाबत सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. भारताचे माजी केंद्रीय मंत्री, अर्थतज्ज्ञ आणि कोकणचे सुपुत्र सुरेश प्रभू यांनी त्यावर भाष्य केलंय. सिंधुदुर्गातील व्यापारी व्यावसायिकांनी या सगळ्या परिस्थितीतून तरून जाण्यासाठी करायची उपाययोजना त्यांनी सांगितली आहे.
अमेरिकेने जवळजवळ सर्वच राष्ट्रांबरोबर एक ट्रेड वॉर सुरू केलं. अमेरिका ही आतापर्यंत सर्वच जणांना एक ड्रीम कंट्री वाटायची की जिकडे जावं त्या भूमीमध्ये आपलं कर्तृत्व साबित करावं आणि खूप यशस्वी व्हावं. आज आपल्या देशावर म्हटलं तर संकटच आहे. त्याचं कारण म्हणजे ह्या युद्धामध्ये जीवितहानी होईल ती वेगळ्याच तऱ्हेची असेल. लोकांच्या नोकऱ्या जातील, लोकांचे उद्योगधंदे बंद पडतील. जे गरीब देश आहेत आफ्रिकेसारखे त्यांच्यावर तर दुहेरी संकट आहे. कारण अमेरिकेने आतापर्यंत लाखो करोडो रुपये लोकांच्या लो-, रुपयांची मदत जी अनेक गरीब देशांना केली होती त्यांनी बंद केली आहे. आणि ते तर कमी असं वाटावं म्हणून की काय, तर त्यांनी आता आणखीन एक मोठ्या प्रमाणावर हे युद्ध सुरू केलं की ज्यामध्ये लहान उद्योगधंदे बंद पडतील, सर्वसामान्य माणसाचं जीवनमान आणि कठीण होईल. आपल्याला कल्पना आहे की अमेरिका ही देश असा आहे की जिथे अनेकांना जावंसं वाटतं. आज देखील साठ सत्तर भारतीय लोक तिथे राहतात. त्यापैकी बहुतांश लोक हे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी क्षेत्रात काम करतात. तिथे त्यांना नोकऱ्या मिळाल्या आहेत, काही लोकांनी लहान सहान उद्योग चालू केले आहेत.
त्यामुळे आपली आई वडिलांना घेऊन जातात, इतर नातलगांना नेतात, तिथे लहान सहान घरं राहून ते मोठा सुखाचा संसार करतात. आता सगळ्यांवरच एक संकट आहे, कारण हे जे अमेरिकेने ट्रेड वॉर सुरू केले त्यामध्ये प्रत्येक देशातून आयात केलेल्या गोष्टींवर किमान दहा टक्के आयात शुल्क लावलं जाईल असा निर्णय घेतलाय. भारताचा सगळ्यात मोठा ट्रेडिंग पार्टनर चीन आहे, पण चीनला आपण जे निर्यात करतो त्याच्यापेक्षा आपण मोठ्या प्रमाणावर आयात करतो. म्हणजे चीनकडून आपण नऊ लाख कोटी रुपयाची जास्त ट्रेड डेफिसिट आपल्याला आहे. म्हणजे चीनमधून नऊ दहा लाख कोटी आपण जास्त आयात करतो आणि त्यामुळे चीन बरोबर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आयात तूट असल्यामुळे आपल्या परदेशी गंगाजळीवर त्याचा विपरीत परिणाम होतो. अमेरिकेची गोष्ट निराळी आहे. जवळजवळ पंचेचाळीस बिलियन डॉलर म्हणजे जवळजवळ चार लाख कोटी रुपये एवढे अमेरिकेकडून आपल्याला ट्रेड सरप्लस आहे. म्हणजे एवढ्या कोटी रुपयांची जास्त निर्यात आपण अमेरिकेला करतो. त्यामुळे अमे-, भारतातले अनेक लहान सहान उद्योग जे इंजिनिअरिंगमध्ये आहेत, गारमेंटमध्ये आहेत, फार्मास्युटिकल्समध्ये आहेत, अशा अनेक उद्योगांना परदेशी बाजारपेठ अमेरिकेत मिळाल्यामुळे त्यांचा धंदा चालू आहे. आज या सगळ्या धंद्यावर गंडांतर येणार आहे. जेव्हा ट्रम्प पहिले राष्ट्रपती झाले त्यावेळेला मी देशाचा कॉमर्स इंडस्ट्री मिनिस्टर होतो आणि म्हणून त्यांच्याशी वाटाघाटी मी केलेल्या आहेत. दुर्दैवाने त्यावेळेला फक्त ठिणगी पडली, सुदैवाने ठिणगी पडली पण युद्ध सुरू झालं नव्हतं. आज मात्र पूर्ण फुल फ्लेज वॉर सुरू झाले आणि त्यामध्ये भारताला खूप काळजी घ्यावी लागेल, कारण केवळ मगाशी आत्ता म्हटल्याप्रमाणे केवळ निर्यात हा एकमेव गोष्ट नाही आहे की जी वस्तूची निर्यात करतो. आपण सेवा क्षेत्राची निर्यात करतो. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ज्यामध्ये आज भारतामध्ये लाखो लोक कामाला आहेत, त्यांचे ग्राहक हे सगळे अमेरिकेत आहेत बहुतांश, आणि म्हणून केवळ अमेरिकेत राहणाऱ्या लोकांवर I T त्याचा परिणाम होणार नाही, तर तो परिणाम भारतात राहणाऱ्या लोकांवर देखील होणार आहे. आणि अमेरिकेने जे केले त्यामुळे जगावरच कदाचित बंदीचं सावट पडलेलं आहे आणि मंदी आली तर त्याचा परिणाम भारतावर आणि होईल. कारण केवळ अमेरिकाच नाही तर ज्या देशांमध्ये आपण निर्यात करतो तिकडे मंदी आली तर ते स्वाभाविकपणे कमी आयात करणार, त्यांच्यावर आपला धंदा कमी होणार, आणि म्हणून हे सगळं आपल्यावर संकट आहे. अमेरिकेने स्वतःच निर्माण केलेली ग्लोबल वर्ल्ड ऑर्डर ते आज एका क्षणामध्ये पूर्णपणे कोलमडू पाहू इच्छित आहेत.
अमेरिकाला जे जागतिक नेतृत्व मिळालं त्यामध्ये अमेरिकेच्या अशा तऱ्हेची धोरणं की ज्यामुळे जगाला एक करण्यासाठी, जगाचा फायदा करण्यासाठी जे काम केलं त्याचं देखील त्यामध्ये योगदान होतं. परंतु आज त्यांनी ही संपूर्ण निर्माण केलेली यंत्रणा मोडकळीत काढायचं ठरवल्यामुळे एक जागतिक संकट आलेलं आहे. अशा वेळेला आपल्याला स्वतःचं मार्ग साम काम करण्यासाठी काम करावं लागेल, स्वयंपूर्ण व्हावं लागेल, स्वतःच्या पायावर उभं राहावं लागेल. जो दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग संपला हे लक्षात ठेवून काम करावं लागेल. कोकणाची अर्थव्यवस्था आपल्याला स्वयंपूर्ण बनवावी लागेल. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मला लोकसभेत चारदा निवडून दिलं, तुमच्यामुळे माझा राजकीय जन्म झाला, म्हणून या कोकणातल्या माणसांचे ऋण मी कधी विसरू शकत नाही. आणि म्हणून माझी पत्नी अध्यक्ष असलेल्या मानव संसाधन विकास संस्थेतर्फे दोन जनशिक्षण संस्थान की ज्यांनी आतापर्यंत जवळजवळ एक लाख तरुणांना, महिलांना, शेतकऱ्यांना, मच्छीमारांना, मागासवर्गीयांना, माजी सैनिकांना रोजगार, स्वयंरोजगाराचं प्रशिक्षण दिलं, त्यांना स्वतः पायावर उभा करण्याचा प्रयत्न केला. नर्सिंग कॉलेज सुरू आहे. दोन हजार गावामध्ये सायकल महिलांना जी सायकल बँक्स आहेत, दोन हजार सहाशे सुईंग मशीनच्याद्वारे सुईंग मशीन बँक तेवढ्याच गावात तयार झाल्या आहेत. दोन चारशे परिवर्तन केंद्र आहेत की त्यातली दोनशे परिवर्तन केंद्र जवळजवळ सिंधुदुर्गामध्ये आपले सगळे सहकारी विलास हडकरजी बघतायत. त्याला जोडून उद्या विद्यापीठ करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे की ज्यामुळे कोकणी माणसाला, कोकणी मुलांना, कोकणी कोकणी तरुणींना, कोकणी मच्छीमारांना, कोकणातल्या सगळ्या लोकांना पुढचं काहीतरी भविष्य कसं उज्ज्वल केलं जाईल यासाठी आपला प्रयत्न सुरू आहे. माझे मित्र नितीन वाळकेंनी मला सांगितलं की तुमचे विचार या बाबतीत व्यक्त करा आणि ती संधी मिळाली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. कधीतरी एकदा आपण असंही काम करू की ज्यासाठी मी मुद्दामून येईन, आपण चर्चा करू आणि पुढचा मार्ग सुकर कसा करता येईल याचा विचार करू. परंतु हे सगळं करण्यासाठी तुम्ही सगळेजण सतर्क राहा. आपल्याला पुढच्या काळामध्ये आपलं भविष्य आपल्यालाच घडवायचं आहे. वामनराव पै सांगायचे, तू तुझ्या जीवनाचा शिल्पकार. ही वस्तुस्थिती आहे आणि ती आपल्याला घडवायची आहे. तुमच्याकडे शिल्प, तुम्ही सगळेच खरं म्हणजे शिल्पकार आहातच. एवढी कला कलागुण आपल्या कोकणी माणसांमध्ये आहेत. पुढच्या काळामध्ये आपल्याला कलेला इच्छाशक्तीची जोड देऊन आपण आपला नवीन कोकण निर्माण करायचं. तो करण्यासाठी ही एक मला वाटतं संधी पण आहे, धोक्याची घंटा वाजतेच आहे, परंतु घंटा वाजल्यानंतर आपण जागृत होतो आणि म्हणून या जाग जागृत राहून पुढच्या काळामध्ये आपल्याला आपलं भविष्य कसं उज्ज्वल करता येईल पाहायचं आहे. त्यासाठी आपण एकत्र येऊया, काम करूया.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.